नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र सिद्ध करतो की हे सगळं काय झालेलं होतं. इकडे मात्र तो पिंटे आहे, त्यांनी हे सगळं केलं होतं. हरीश काकांचा तर कधीच मृत्यू झालेला आहे, पण सगळं काही तो बोलून आणि रिपोर्टनुसार सुद्धा सिद्ध करतो. दुसरीकडे आता अपोजिट साईडचे वकील बोलतात की असं कसं शक्य आहे, असं कोणीही कोणाच्या बिल्डिंगमध्ये तर राहूच शकतो ना गुन्हेगार. तर तेव्हा आता दामिनी डोक्याला हात लावून घेते. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही हे तर कबूल करताच आहे की तो गुन्हेगार आहे, त्यामुळे आता मी इकडे कोर्टांना नम्र विनंती करतो की आता महिपत शिखरेचा या दोन्ही खुनांबरोबर काहीतरी संबंध आहे, त्यामुळे आता यांची कसून चौकशी व्हावी असं मात्र अर्जुन आता कोर्टाला विनंती करतो. आणि या गोष्टीचा मात्र महिपत, त्याचे वकील आणि इकडे प्रियाला प्रचंड धक्का बसतो. तर दुसरीकडे मात्र सायलीला आज त्याचा प्रचंड अभिमान वाटलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली मात्र अगदी हिंदी स्टाईलमध्ये अर्जुनला प्रपोज करते. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही मला साथ द्याल ना, कधीच माझ्यावरचं प्रेम कमी करणार नाही ना, असं मात्र आता ती त्याला गुडघ्यावर बसून प्रपोज करते. आणि आता शेवटपर्यंत मी तुझ्यासोबत राहील असं मात्र अर्जुन कबूल करत तिला प्रेमाने जवळ घेतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.